वीरशिरोमणी महाराणाप्रताप यांचा पुतळा रंगरंगोटी व परिसर सुशोभीकरण करण्याची संघर्ष सेनेची मागणी. सोलापूर शहरात मध्यवर्ती भागातील सात रस्ता परिसरातील असणारे महापराक्रमी महायोद्धे वीरशिरोमणी महाराणाप्रताप यांची जयंती अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. असे असताना सुद्धा सदरच्या पुतळ्याचे सद्यस्थितीत रंग खराब झालेला आहे. त्यामुळे रंगरंगोटी तसेच डागडुजी करण्याचे काम जाणून बुजून केले गेले नाही. तसेच पुतळा परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. तसेच सदरच्या ठिकाणी असणारे कारंजे तसेच जिना व लाईट अनेकदा बंद अवस्थेत असतात. तसेच सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारचे नामफलक लावण्यात आले नाही. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सदर मागण्यांची पूर्तता नाही केल्यास संघर्ष सेनेच्या वतीने सहा जून पासून मागण्या मान्य होईपर्यंत सात रस्ता येथील महाराणाप्रताप स्मारकासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा संघर्ष सेनेच्या वतीने महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे, ओबीसी युवा अध्यक्ष गौरव पवार, युवा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, जिल्हा अध्यक्ष निखिल घोडके, संदीप कांबळे, बंडू कुलकर्णी यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष आज संघटनेच्या वतीने सात रस्ता परिसरातील मध्यवर्ती भागातील असणारा महापराक्रमी महायोद्धे वीरशिरोमणी महाराणाप्रताप यांचा जयंती येणाऱ्या काही दिवसावर येऊन ठेपलेले असताना सुद्धा महानगरपालिका प्रशासन असेल किंवा झोन ऑफिस असतील यांच्यामार्फत त्या पुतळ्याकडे गेल्या अनेक दिवसापासून जाणून बुजून या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. अनेक वेळा मागणी करून सुद्धा त्या ठिकाणी असणाऱ्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. त्याचबरोबर तिथले पथदिवे असतील किंवा सुशोभीकरणाचा मुद्दा असेल हा कुठल्याही प्रकारचा झाला नाही. त्याचबरोबर पुतळ्याची जी काही रंगरंगोटी आहे, पुतळ्याची अक्षरशः त्या ठिकाणी पुतळ्याचे खपल्या पडून त्या ठिकाणी विटंबना झाली असे देखील आम्ही आरोप करतो. आणि आमच्या तीन मागण्यांसाठी वीरशिरोमणी महाराणाप्रताप यांच्या पूर्णाकृती स्मारकास रंगरंगोटी करावी, त्याचबरोबर स्मारक परिसरामध्ये बंद असणारे कारंजे असतील, पथ दिवे असतील त्यांची दुरुस्ती करून त्वरित चालू करावे. त्याचबरोबर सदरच्या पुतळा परिसरामध्ये नामफलक असेल आणि त्याचबरोबर त्यांचा जो महान इतिहास आहे तो संक्षिप्त पद्धतीने महानगरपालिकेच्या वतीने लावावा अशी प्रामुख्याने मागणी केली आहे. या मागण्यांचं निवेदन आम्ही भोसले साहेबांनी दिलेलं आहे आणि या मागण्या दिनांक सहा जूनपर्यंत जर मान्य झाल्या नाही तर सहा जून या दिवसापासून जोपर्यंत त्या ठिकाणच्या आमच्या मागण्या, संघटनेच्या मागण्या मान्य होत नाही त्या पुतळ्याच्या समोर आम्ही उपोषणास बसणार आहोत आणि होणाऱ्या परिणामास महानगरपालिका जबाबदार असेल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.